मंडणगड तालुक्यात बॉक्साईट प्रक्रिया प्रकल्प झाल्यास मंडणगड तालुक्याचा कायापालट होणार. मंडणगड तालुका खनिज संपत्तीचा वारसा लाभलेला तालुका असून हजारो टनचा उत्खनन करून मंडणगड तालुक्यात बॉक्साईट उत्खनन केले जाते. ही खनिज संपत्ती कधीही न संपणारी असून या संदर्भात तालुकावासियांनी चिंतन करण्याची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी खनिज उत्खनन होतं त्याच ठिकाणी प्रकल्प तयार करून त्या परिसरातील नागरिकांना रोजगार निर्मिती केली जाते. त्यामुळे परिसरातील नागरिकांना चांगला रोजगार निर्माण होतो. परंतु मंडणगड तालुक्यात लाखो टन बॉक्साईट बाहेर नेलं जात आहे. त्यासाठी तात्काळ ही वाहतूक थांबवून मंडणगड तालुक्यातील नागरिकांना कशी रोजगार निर्मिती होईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. अशा प्रकारे प्रकल्प झाल्यास मंडणगड तालुक्यातील पुणे, मुंबई तसेच इतर ठिकाणी रो रोजगारासाठी जाणारा तरुणांचा लोंढा हा थांबेल. त्यामुळे तालुक्यातील व्यवसाय याला चांगल्या प्रकारे चालना मिळू शकते. सध्या चालणाऱ्या मायनिंगच्या व्यवसायात ठेकेदार, संबंधित अधिकारी हे मालामाल होताना दिसत आहेत. परंतु या ठिकाणी बेरोजगार हा आहे त्याच ठिकाणी असल्याचे दिसत आहे. दर दिवसाला मंडणगड तालुक्यातून बॉक्साईट वाहतूक करणाऱ्या एक डंपरचा खर्च तसेच इतर वाहतुकीचा खर्च हा एक लाखाच्या वर असून वाहतूक केली जात आहे. मग या बॉक्साईट प्रक्रियेनंतर यामध्ये कोणती गौण खनिजे सापडतात हे अद्याप तालुकावासियांनाही माहीत नाही. ज्यावेळी नागरिकांना गौण खनिजे कोणती आहेत हे समजेल त्यावेळेस मंडणगडवासी नक्कीच बॉक्साईट वाहतुकीला विरोध करून कशाप्रकारे तालुक्यात प्रकल्प होईल यासाठी प्रयत्न करतील. म्हणूनच नागरिकांनी कशाप्रकारे तालुक्यात प्रकल्प होईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. प्रकल्प झाल्यास मंडणगड तालुक्याला एम I D सीची गरज भासणार नाही. यामुळे तालुक्याचा सर्वांगीण विकास होऊन कमी कालावधीत मंडणगड तालुक्याचा कायापालट होऊ शकतो.